परंतु विषय असा आहे की याचं जे सूक्ष्म नियोजन झाले म्हणतो,
नियोजन आहे, सूक्ष्म नियोजन जे
हा.
हो.
तुम्ही कोणतेही
झाले तुमचं
नियोजनच हे मेन आहे.
पीक लावा, तुम्ही त्या पिकाचं नियोजन केल्याशिवाय
हो.
हो.
आता इथून पुढं पिकणार नाही. तर धुपट बाबाजी रोज धुपट करायचे 5 वाजता शेतात,
हो.
बरोबर आहे.
हो.
पूर्ण असं 15 फूट 10-20 फूट असं कुटार टाकून द्यायचे.
हा.
हो.
आणि नाही नाही एक दोन ठिकाणी समजा,
चारी कोणते का?
बरं,
हो.
दोन ठिकाणी.
हो.
दोन ठिकाणी.
ते काय त्याच्यामुळे काय फरक?
धुकं धुकं ते धुई जे पडते ते.
हा, त्याच्यामुळं काय होतं की आपलं जे पेटवल्यानंतर रात्रभर शेतात असा पट्टा राहतो. तुम्ही पहा
धुपटाचा.
हो.
हा धुपटाचा पट्टाच राहतो. असा धुपट केला पण भरकन निघून गेला असं होत नाही.
नाही.
तुम्ही पहा असा सारख्या अंतराचा असा पट्टा तयार होतो. झालं तर ते धुपट केल्यानं जे रात्री दड पडते आणि धुयारी पडते, तर धुयारी काय करते, हे जे पान आहे ना ह्या पानावर आपले दव पडते आणि हे धुयार, तर हे जे दवबिंदू आहे ना पाणी, हे झाड शोषण करते.
हा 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 हा.
तर त्या शोषणासोबतच धुयारीचं जे कण असते ना, केमिकल असते खराब इन्फेक्शन, ते शोषण करते. जिथं इन्फेक्शन होते झाड सोखाटल्यासारखं होतं,
हा, ते आता आमच्या इकडे
बरोबर आहे. करप्या रोग येतो म्हणते त्यावर.
करप्या रोग आल्यासारखं झालं.
नाही का तेच आहे.
तेच आहे मग.
हो.
तर तुम्ही हा तर धुपट जर केला
50% करपा आहे आमच्या इकडे.
हा.
तर धुपटामुळं काय होऊन जाते की असा पट्टा तयार झाल्यामुळं वरच्या वरच तुमचे ते धुयार खतम होऊन जाते,
हो, ते आदर राहते.
हो.
इकडे येऊ देत नाही तेवढी.
हो.
हा.
आणि दुसरी गोष्ट, जे दव पडते का नाही त्या गरमावटमुळे दव वर तर नष्ट होऊन जाते, इथं पडू देत नाही.
हो. हो. वरच्या वर
हो.
दव चांगले आहे पण कधी कधी
खाली येऊ देत नाही. हो.
धुकं चांगलं नाही,
ते धुकंच
धुयारी सोबत धुकं
हो धुयार.
आहे.
खराब आहे
धुकं खराब आहे.
जेव्हा धुकं पडल
आणि धुकं तुरीले मारासाठी दवाचा फायदा घेते,
हो. हो.
दवाचा फायदा आहे त्याच्यासोबत आहे.
त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून येले मारते.
हा.
<laughs> तुरीला.
बरोबर आहे.
हो हा, आणि ते पाणी मग शोषण झालं काय ते अंदर बुरशी चालली जाते.
स्वतःच्या खांद्यावर नाही ठेवत ते.
तर त्याच्यामुळे बुरशीनाशक मी काहून वापरले, तर त्याच्यासाठी बुरशीनाशक चालू आहे माझ्या 8-8 दिवसांना.
हो.
नाही नाही, बुरशी नाशक लागतं.
हा
नाही, हे एखादा शिकाय भेटलं तुमच्याकडून.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा, हे चांगलं शिकाय भेटले,
हो
नाही, सगळंच नियोजन.
औषधी पडताय बी. हा
हो हो हो, धुपट करणं चांगलं.
हा.
हा, दुप्पट.
तूर तुमची शौर्यावर सुटली की तुम्ही शेतात रोज धुपट करत
हो.
अहो, हे आम्हाला
जा,
बरोबर.
चण्यासाठी चांगलं झालं ना.
एक नंबर आहे चण्यासाठी.
हा,
चण्यासाठी
बिलकुल
चण्यासाठी आम्हाला हे मार्गदर्शन.
चांगला आहे, एक नंबर आहे.
बिलकुल.
हा.
आणि सोयाबीनचा कुटार त्याच्यात सगळ्यात चांगला फॉर्म्युला.
हो
आणि ते पाऊस अचानक अवकाळी पाऊस आला त्या टाइम मध्ये हे केलं की तेव्हा जास्त पडले ना वरी.
हो नाही नाही तुम्ही नाही पण रोजच करत जा तुम्ही, कारण टेम्परेचर मेंटेन.
हम्म.
मध्ये थंडी खूप पडली, थंडीने पिकाला मार बसते ना,
हो. थंडीच्या वेळेस
हम्म.
अति थंडीनं, तर त्याच्यामुळे ते आणि टेम्परेचर मेंटेन राहते. पुन्हा धुपटाचा जो कार्यक्रम
हा,
धुपटा जरा कार्यक्रम आहे.
आहे असं गरमावट राहते शेतामध्ये, थंडी
हा.
ते आपल्या सोयाबीनचं कुठंच काम
पाहिजे. सोयाबीनचंच गुटार हे एवढं चांगलं आहे का भरभर पेटत नाही.
कुटार तेच कुटार. हो.
नाही नाही नाही.
नाही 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 नाही,
हो बस थोडंसं पाणी शिपून द्यायचं हलकसं.
त्याच्यावर पाणी शिपाचं, कुट्यावर थोडं थोडं पाणी शिपून द्या हलकं.
हो, आम्ही डुकरायला ते प्रयोग करायलो.
लावून द्या.
हा, आणि त्याच्यावर का नाही
हा.
हो.
थोडंसं सल्फर टाकायचं आपलं,
हो
हा.
सल्फर असते का नाही
हो. हो.
हो हो.
पावडरवालं, ते सल्फर थोडंसं टाकून द्यायचं, एक 15-20 फूट टाकायचं किंवा मग असं जाऊन असं येल करायचं.
हो.
हा.
ते PRAGAT SHETKARI YouTube चॅनलवर गेले ना तर त्याच्यावर सुद्धा मी धुपटाचा व्हिडिओ टाकलेला आहे,
हो.
असं
तुम्ही दिसेलच तुम्हाला.
हं.
तर एक साईडनं पेटवलं का रात्रभर पेटवत राहते.
हो ते
तुम्ही जर एका ठिकाणी टाकलं ते भरकन पेटवून एक तासात मोकळं होते.
नाही.
मोकळं.
एकही तास लागत नाही त्याला.
आपल्याला रात्रभर शेवऱ्यावर सुटल्यानंतर याला पाणी दिलं, पाणी दिल्यामुळं झाडात ताकद राहिली, पुन्हा भुयारी आल्या तरी तेवढा मार बसत नाही.
हो. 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 हो.
त्याच्यानंतर माल पकडल्यानंतर 25% फुल 20% जेव्हा राहिलं होतं, बाकी शेंगा होत्या, तर त्यावेळेस आम्ही पुन्हा याला पाणी दिलं.
हं. हो.
आता हे त्याच्यामुळं नुकसान काहीच होणार नाही, किती धुयार पडू द्या ना.
आता. हो. हो.
म्हणून का नाही ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप
नाही नाही, हे
नाही शिकाय भेटते
मोठ्या नाही आहे.
एक हे चांगलं शिकाय भेटलं आम्हाला.
हा. आणि पुन्हा बिना खर्ची काय.
धन्यवाद.
हा.
आणि हा, आणि हे जे कसं आहे,
बिना खर्चाचा आहे ना ते. अहो तुम्हाला खर्च करूनही तेवढा फायदा भेटू शकत नाही, तर त्यांनी सांगल्यामुळे ते फायदा भेटायला नाही.
बरोबर, बिलकुल. आणि हे जे शिकलो आपण पोटातून थोडी शिकून येतो किंवा अभ्यासक्रमात कुठं हे एवढं शिकवलं गेलं,
नाही
नाही नाही नाही.
नाही
परंतु हे जे मी कंपनीमध्ये होतो, म्हणजे अंकुर सीड्समध्ये 10 वर्ष, तुलसी सीड्समध्ये 7 वर्ष, बाकी दुसऱ्या कंपनी अमरेश्वरा आणि नाथमध्ये 3 वर्ष, त्या 20 वर्षाचा कार्यकाल आपला.
धुवारीचा अभ्यास कुठं? हा.
आणि हे जे फील्डवर्क आपण करायचो, तर कंपनीचा एम्प्लॉईज म्हटल्यावर धुऱ्यावर जाऊन आपलं पराठीचे लोक लावते, त्याच्या शेतात आपण जातो समजा, जे आपलं बियाणं लावते, आपला माल लावते, धुऱ्यावर पण कधीच आपण काम नाही करत. जसं आज माझ्या वावरात तुम्हाला आता काही गरज होती मला त्या धुऱ्यावर नाही, ह्या धुऱ्यावर आणणे, पहा बा मोकळे बाबा मला
नाही.
हा.
जायचं आता काम, पण नाही.
हो.
हे जेव्हा पूर्ण आपण अभ्यास करू कोण्या गोष्टीचा तेव्हाच त्याच्यात आपण प्रोग्रेस करू.
हा.
मग हे काहून असं झालं बा, त्याला काय करायला लागन, ते काहून असं झालं बा, त्याला काय करायला लागन.
त्याच्याशिवाय होतच नाही.
जसं आता याही वर्षी थोडीशी आमची एक गोष्ट राहून गेली, कशी की मी जे तुम्हाला सांगितलं की बा 20% फुलं असताना 80% फुलं दबल्यानंतर आपण पाणी द्यायला पाहिजे.
हो.
झालं असं की देऊ बा फुल तर भरपूर दिसून राहिलं, काही उभे झाडं होते नाही अंदा मंदा, फुल दिसते फुल दिसते, काय लय फुल थोडंसं बादच कमी होऊन गेलं आणि मग फुल दबल्यावर पाणी दिलं.
हो. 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 वाकून गेली पाणी.
हेच का अगोदर दिलं असतं तर अजून 5-10% थोडासा फरक पडला असता.
हो.
म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीवर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला कोणतंही तूर असू द्या किंवा कोणतंही पीक तुम्हाला चांगलं उत्पादन देईल.
हो.
आणि जर समजा दुर्लक्ष केलं अन करूबा पाहुबा रहुबा याच्यात आता काही
नाही नाही.
नाही, शेतीच परवडेबल राहणार नाही तसं.
राहिलं नाही, अजिबात पुरत नाही.
शेतीत.
जसं आज जे मुलं समजा शिक्षण अभ्यास करून राहिले, याच्यात जे चांगला अभ्यास करते, घरी अभ्यास करते, शाळेत अभ्यास करते, परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास होते, हे चांगल्या नोकरीवर लागते, चांगले कुठेतरी प्रायव्हेट नोकऱ्या म्हणा, सरकारी
तेच लागतील ना.
हो हो
नोकऱ्या म्हणा, तरी चांगले बनतात, त्याचं लाईफ घडते.
हो.
आणि जे पोरं समजा अभ्यास करून पाहून जाऊ देणं, करू ना उद्या करू ना उद्या करू ना, ते मार्क कमी पडते आणि ते मागं राहते.
हो.
तसंच आपल्या शेतीचं होऊन राहिलं.
मागं राहील.
हा.
आता माझं समजा मी म्हणजे बाबाजी मेरिटमध्ये पास झाले आणि पहिलाच नंबर आला ना याचा आता 2-4 तालुक्यामध्ये,
<laughs>
हो.
कारण त्यांनी कारण अशी तर मी सांगतो ना कुठंच नाही.
मेरिट मध्ये झालं.
नाही नाहीच नाही नाही.
नाही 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 नाही.
नाहीच.
तर ते हो, तर एक मेहनत, मेहनतीला जोड तंत्रज्ञानाची
आम्ही तुम्हाला पहिलेच सांगलं, अशी नाहीच कुठं.
हो.
आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी ज्या येत राहते समजा, म्हणजे तंत्रज्ञानच पकडा. आणि म्हणतात ना की
तुमच्या वावरात कुठं तणकटाचं झाड तरी आहे का हिरवं
मेहनत
नाही
या?
मेहनत.
नाही काहीच नाही, तण अजिबात दिसणारच नाही तुम्हाला.
हो.
असं आहे ना.
कारण काय होते, तण राहिलं ना त्याच्यावर किडे राहते, ते मग तुरीचा रस शोषण करते, तुडतुडे राहते, बाकी गोष्टी राहते, अळी राहते.
हो हो, तसं होते ना. हो.
म्हणजे नमस्कार, आज आपल्या तुरीचा प्लॉट पाहायला महागाव तालुक्यातून शेतकरी बांधव आलेले आहे, तर त्यांना कसं वाटलं असं एका एकाकडून जाणून घेऊ.
मी अर्जुन आनंदराव शिंदे, राहणार वाघना, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. इथे यांच्या इथे तूर पाहण्यासाठी आलेले आहे. यांचा तुरीचा प्लॉट एकदम इथला एक अशी अतिशय चांगला आहे आणि नियोजन उत्कृष्ट आहे यांचं.
हम्म.
आणि खूप असा माल लागलेला आहे, अशा तोरंब्या माल लागलेला आहे याच्या शेतात. आणि आमच्या मते यायला 10च्या वरून आवरेज लागायला पाहिजे. विशेष म्हणजे तुरीचं झाड यायला 1 ते 2च एका जागी टाकलेले आहे.
हम्म, हम्म.
आता आम्ही जे टाकतो ते जास्त टाकतो, एकरी 5-6 किलो, पण याचे फक्त 2 ते 3 झाडं आहेत.
हो, 1 ते 2. बिलकुल बरोबर.
पण आम्हाला असं अनुभव आला की एक झाड जरी असलं तरी अतिशय चांगल्या पद्धतीने तूर येते.
हो हो.
मी गजानन रामराव शिंदे, राहणार वागनाथ, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
हा हा. हा हा.
या <clears throat> तुमच्या शेतामध्ये आलो.
हा.
खरोखरच तुमची तूर हे जे आहे ना, पायासारखीच आहे.
हा. बरं बरं, धन्यवाद.
हो, असं काही म्हणायचं काम नाही की बुवा खरोखर म्हणजे एकदम ना एक नंबरची तूर आहे तुमच्यावाली.
हा
आणि तुमचा प्लॉट म्हणजे सगळा सारखा आहे, पूर्ण 6 एकर जे जमीन शेती आहे तुमच्यावाली, ती कधी 3 एकर जे पाहिलेली आहे ते पूर्ण तुमची एक नंबरच आहे.
हा, म्हणजे पूर्ण 6 एकर. हा, हे 3 एकर, 3 एकर. हो.
प्रदीप दादाराव शिंदे, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. भाऊच्या शेतात आल्यावर असं मन प्रसन्न होऊन असं जे पीक पाहण्याची जी इच्छा असते कास्तकाराची ती चांगली आहे भाऊची. म्हणजे भाऊच्या शेतात आल्यावर खूप मनाला बरं वाटते. असं शेत मी तुरीचं नाही बघितलं आतापर्यंत कुठंच.
अच्छा.
हो, आम्ही आता बरेच दिवसाचे कास्तकार असल्यामुळे आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं करतो शेती, पण भाऊसारखी शेती ही नाही झालेली आहे आतापर्यंत आमची. भाऊ विशेष तुमचं हा बेडवर लावणे,
हा
याचं नियोजन, पुन्हा सारखं अंतर, हे खूप भाऊ तुमचं नियोजन चांगल्या पद्धतीचं आहे.
हा. हो.
हा नियोजन आम्हाला माहीत नव्हतं आतापर्यंत.
बरं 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 वाटतं तुम्हाला?
याचा 12च्या वरच या पाहिजे सर.
हो का?
हो हो,
म्हणजे हे जे समजा 6 एकर वावरात 12 सकम 72 क्विंटल, ठीक आहे.
72 हो हो नाही, 60
आपल्याला 60 क्विंटल जरी झाले
हो
क्विंटलच्या वरच होऊ शकते, 60च्या वरच होते.
<laughs> तर 60 क्विंटल जरी.
कारण आमच्या थोड्या याच्याबद्दल बऱ्याच हलक्या असतात तरी आम्हाला 10चा येते एकरी.
हो,
अच्छा अच्छा अच्छा.
हो हो हो
आपल्या इकडे म्हणतात शेती परवडत नाही,
हा,
हो
पण यांच्याकडे पाहिले की वाटे 12 क्विंटल झालं तर आज 1,20,000चं इन्कम मिळाले.
हो हो असं होते.
बरोबर बरोबर.
हा,
एक दिवस भाऊ आपला वेळ काढून आपले तिकिटाचे पैसे खर्च करून भाऊच्या
<laughs>
यांचं न्यूज.
शेतात हा नियोजन पाहण्यासाठी, हा त्यांची टेक्नॉलॉजी ऐकण्यासाठी त्यांच्याकडून.
बिलकुल बिलकुल बिलकुल. नाही, ही टेक्नॉलॉजी जरी माहीत असेल तर सगळी मेहनत बाबाजीची आहे बरं.
हा हो
<laughs> आणि खरोखरच मी सांगतो ना, मला तर म्हणजे रोज आता बरेच शेतकरी येतात, त्यांच्यासोबत मी फिरतो पाहतो, म्हणजे इतका लळा लागून गेलेला आहे हे पिकापासून.
हो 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 हो
हो
कारण कसं की एखादी वेळेस आपण मन लावून जीव तोडून खूप काही त्या पिकासाठी करतो,
हो
हा
सुरुवातीपासून तर फवारणीपर्यंत, पीक काढणीपर्यंत, आणि जर ते पिकलं नाही तर मग डोळ्यात पाणी येते आणि मन असं खिन्न होऊन जाते.
हो,
असं वाटतं की आपण असं काय करायला पाहिजे. परंतु मला असं वाटतंय यावर्षी बघा धुयारीमुळे बऱ्याच तुरीचे पिकं खराब झालेले आहे की नाही.
लई खराब झाली आहे. हा
परंतु आपण जर आपल्या जमिनीचा अभ्यास करून आणि आपल्या मनाला विचारत आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मी याला अँटीबायोटिक सारखं अगोदरपासूनच तयारीत राहिलो.
धुयारी 1% तुमच्या ह्याच्यावर हे झाला नाही, असर नाही झाला.
येईल बा. तर तेच मंडळी, बुरशीनाशकाची जे फवारणी घेतल्या, जमिनीतून बुरशीनाशक आहे, ड्रिंचिंग आहे, झाडाला मी मजबूत ठेवलं, म्हणजे अशक्त नाही होऊ दिलं.
हा हा
नाही नाही.
आणि इथे जे एक दोन एक दोन झाडं दिसते ते मजबूत राहिले, ते रोगराईशी लढण्याची त्याच्यात ताकद राहिली.
हा.
त्याच्यानंतर खताचे डोस व्यवस्थित झाले, त्याला या झाडाला तकलीफ नाही झाली पाहिजे.
हो हो म्हणजे
हा
जसं आपण यस
ताकदबाज. हा,
हा,
ताकदबाज कसं ठेवता येईल,
म्हणजे ताकदबाज ठेवलं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती त्याच्यात चांगली राहते.
चांगली राहते. हा, आणि तुरीचे जे आपले 10-11 हजाराचे भाव नेहमीचे आहे, तर त्याच्यामुळे असं वाटतं का थोडा खर्च जास्त जरी झाला तरी जास्त झाला कव्हर होते, पण नजर हटी दुर्घटना घटी, एक वेळचं तुमचं सीझन वाया गेलं, पुढच्या वर्षीसाठी पुन्हा काही हिशोब लागेल का आपला,
हा हो, 2-4 हजार थोडस. हा <laughs> हा, नाही ना, नाही.
एका वर्षाच जाते.
वर्षच जाते वाया झालं, म्हणून ते झालं.
हा.
त्याच्या
कास्तकाराचं एक वर्ष वाया गेलं म्हणजे त्याला 5 वर्ष उजंग नाही करत.
नाही
नाही नाही ना,
हा
नाही नाही.
बिलकुल नाही, बिलकुल. 13-0-45 हे खत समजा हा वरखत ते
बरोबर.
बरं.
हो हो
झाला दुसरा. आता 13-0च का वापरलं, कारण बुरशीनाशकासोबत स्फुरदयुक्त खत जमत नाही आपल्याला म्हणून.
हो. आता हे माहिती आम्हाला नव्हती.
आणि नाही, आणि त्याच्या बुरशीनाशक प्रत्येक फवारणीत
म्हणजे तुम्ही प्रत्येक फवारणीत बुरशीनाशक आहे. हो
प्रत्येक फवारणीत बुरशीनाशकाचं नियोजन आहे.
हा.
टाकलं. हे झाले सगळे बुरशीनाशकाचे फवारे. त्याच्यामुळं आणि अळीचंही व्यवस्थित चांगलं फवारा. आता आपण इतकं फिरलो, कुठं अळी दिसली नाही, कुठं टचमारून
नाही
नाही, डंकही नाही कुठं.
दिसला नाही. हा
नाही
नाही नाही नाही.
हा, तर त्याला कारण 8 ते 10 दिवसात फवारणी होती.
हा
बरं, फवारणीचं नियोजन असं होतं का पेट्रोल पंपवाले आमच्या तांब्याचे एंडे भाऊ म्हणून, तर त्याला फोन करून दिला, इथे 4-5 जण फवारायला घेऊन जायचे आणि 2-3 तासामध्ये आपलं पूर्ण 6 एकर फवारणी मारून मोकळं समजा.
हा
तर फवारणी करताना आता जनरली काय होते का, 3 पंप एकरी लोक फवारतात पेट्रोल पंप.
हा
आमचं तसं नाही, आपलं जेवढं एकरी साध्या पंपाने आपल्याला 8 पंप फवारायचे आहे बा.
हा
तर पेट्रोल पंपवाल्याला सांगायचं का तुम्ही पाणी जास्त पडलं चालेल ना, औषध एवढंच 8 पंपाचं, पण तुम्ही 5 पंप मारा.
हा. 5 पंप मारा,
हां, 22-23
पाणी जास्त.
पाणी जास्त,
लिटरवाले पाणी जास्त.
हा, पाणी
हो.
पाणी जास्त मारा,
हां, आणि
सगळीकडे आलं पाहिजे.
म्हणजे झाड पूर्ण भिजते.
हां हां, आम्ही पहिला फवारा असा असाच मारला दोन्ही साईडनं, पण दुसरा फवारा, तिसरा फवारा आणि चौथा फवारा, म्हणजे 3 फवारे जे आहे ते 3 फवारे ह्या तासाला इकडून मारत जाणे सरळ आणि त्याला तिकडून मारत येणे इकडं सरळ, दोन्ही साईड मारले आम्ही.
झाड. हा हा हा. दोन्ही साईड मारली. दोन्ही साईड.
औषध तेवढंच वापरलं, एकरी जेवढं लागते ना
हो हो
हा
आपलं साध्या पंपाने, बॅटरीच्या पंपाने जे 8 पंपाचं औषध लागते तेवढंच औषध पाणी करून घेणे तेवढं.
हो हो.
हा.
आता याला समजा 5-3 एकर आहे, 5 तेरी 15 पंप,
फक्त तुमचा पंप आहे, ते पेट्रोल पंपवाल्याचा खर्च वाढला.
त्याचा खर्च वाढला थोडासा, पण मात्र त्याचा फवारा एवढा खतरनाक बसला
हा,
हा.
का झाड कुठंच डगमगलं नाही आपल्याला.
नाही नाही नाही.
म्हणजे काय होते कधी कधी बॅटरीच्या पंपानं असं वरचं चाललं जाते, खालचं राहून जाते,
होते होते.
हा हा
आणि हा बिलकुल याचा फवारा बंदुकीसारखा असा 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 करत चालला आपला पंप.
हा. ते पूर्ण झाडाला भिजला ते.
हा, तर त्याच्यामुळे ते हा, तर हे सगळं जे आहे, त्याच्यानंतर जे 2 वेळा ड्रिंचिंग केलं, याच्या जमिनीत दोन्ही वेळा विटा गोल्ड वापरला आपण. ते जैविक ह्युमिक आहे, इम्पोर्टेड आहे
हो
विटा गोल्ड ना
जैविक कंपनीचं विटा गोल्ड. तर ते आणि त्याच्यासोबत आपलं हे जे वांटेज बुरशीनाशक सांगितलं होतं तुम्हाला, ते बुरशीनाशक या जमिनीतून त्याला 2 वेळा दिलं.
जमिनीत आळवणी.
हो.
हो, आळवणी केलं.
तर नाही, मला वाटतं एक वेळ 19 19 पण त्याच्यासोबत टाक, नाही 13 0 25 सोबत टाकलं होतं. तर हे 2 वेळा ड्रिंचिंग, 2 वेळा कापणी, त्याच्यानंतर 5 फवारणी आणि 2 वेळा खतं, असा तो
हम्म.
या चारूला कापणी केली का?
पूर्ण. हो, याला कापणी केली, याला 2 वेळा कापणी केली.
कापणी केली,
थोडा खर्च वाढला तरी पण इन्कम 5-6 क्विंटल जास्त येते.
इन्कम वाढायला ना
बिलकुल बिलकुल, एकरी एकरी इन्कम वाढला आपला.
हा.
अहो लोकायला आता तिकडं 2 क्विंटल होते
हो.
2 ना 3
तर यायला 2 2 3 लई झाल्यात.
अच्छा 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 अच्छा.
हा, आता तुम्ही पाहतच आता येता तुम्हाला
त्याने तुमच्यापेक्षा फरक काय केला? फवारणी त्याने सारख्याच केल्या.
सारखंच केलं.
हो, फक्त तुमचं
हो, खर्च सगळ्यात झाले, फक्त लोकांचे 4 झाले, माझे 5 झाले समजा.
थोडा वाढला असेल
फक्त तुमचा
नियोजन,
हो,
पण इन्कम जास्त वाढायला ना.
भरपूर भरपूर आणि कमी जागेत.
इन्कमही वाढायला जास्त कमी जागेत.
इन्कम जवळपास 3 ते 4 पट वाढायला.
तुमचा खर्च फक्त ड्रिचिंगचा वाढला आणि याच्यात थोडीशा तुमच्या याच्यामुळं
हो
कटाईचा
बुरशीनाशक हे ते 2-4 हजार रुपये जास्तीत जास्त.
हो हो हो.
पवनाला पाठवू का?
मी पवन गजानन शिंदे, राहणार वाघना, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. तूर चांगली आहे एकदम. भरपूर शेंगा पण आहे.
अच्छा,
हं, हं.
म्हणजे यावर्षी आता तुम्ही समजा तुमच्या गावावरून, महागावरून आता जवळजवळ 70-80 किलोमीटर, 100
100 किलोमीटर आहे.
100.
किलोमीटरवरून तुम्ही आता आलेले आहात, तर येतानाचे तुरीचे प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये काही फरक वाटला की कसं?
हो. खूप खूप फरक आहे त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा
हो. माझ्या पाशी पण हे तूर आहे, पण खूप माल एवढा नाही आहे. हो, कमी माल.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, कसं आहे, जाती चांगल्या आहेत, चारूबद्दल काही प्रॉब्लेम नाही, कंपनी पण छान आहे, परंतु विषय असा आहे की याचं जे
हो हो
नियोजन.
नियोजन आहे, सूक्ष्म नियोजन जे
सूक्ष्म नियोजन झाले म्हणतो,
हा,
हो
तुम्ही कोणतेही
झालं तुमचं.
नियोजनच हे मेन आहे.
पीक लावा, तुम्ही त्या पिकाचं नियोजन केल्याशिवाय आता इथून पुढं पिकणार नाही का.
हो
काहीच नाही.
तर मंडळी खूप खूप धन्यवाद तुम्हा
हा,
<laughs> नाही, तुम्ही
मला ते तुमचं
सगळ्यांचे पाऊल.
खूप टाइम दिल्याबद्दल
धन्य आम्हाला.
टाइम दिला.
तुम्हाला पण.
हा,
धन्यवाद धन्यवाद.
हा
नाही, तुमचे
आणि माहिती दिली चांगली तुम्ही काही.
हा नाही
पाऊल आमच्या शेताला लागले, आम्ही धन्य झालो. भविष्यामध्ये ज्या काही तुम्हाला मार्गदर्शन तुम्हाला लागेल
नाही, तुमचं
हो
तर बिलकुल सदैव मी तयार आहे,
मार्गदर्शन लागेलच आम्हाला.
हो हो
काही प्रॉब्लेम नाही, फोन करा कधी. फक्त एवढंच आहे की दिवसाचा सकाळी समजा 7 ते 9च्या दरम्यान, संध्याकाळी 7 ते 9-10च्या दरम्यान, म्हणजे त्या पिरियडला म्हणजे मी फ्री राहतो.
हो हो
हो हो
हो.
नाही तर दिवसभर आपण बिझी राहतो, इकडे गिराईक करावं का शेतकऱ्याचा फोन घ्यावं,
नाही.
नाही बरोबर आहे.
मग तिकडून शेतकऱ्यालाही राग येतो,
हो.
हो.
म्हणून माझा सायलेंटमध्ये दिवसभर मोबाईल राहतो. पण मात्र जाताना, घरी जाताना ज्यांचे कॉल आलेले राहते त्यांना मी प्रयत्न करतो, त्याकडून तर प्रयत्न नेहमी चालूच राहते शेतकऱ्यांना सांगायसाठी, कारण माझे शेती म्हणजे हे लाडकं पीक आहे.
हो.
तुरी म्हणजे तुरी, शेतीमध्ये सगळ्यात लाडकं पीक तूर आहे.
आणि ते तुम्ही चांगलं आणले.
नाही नाही, आणलं चांगलं आणलं.
<laughs>
चला, बाबाजीची मेहनत आहे, परमेश्वराची कृपा आहे, करत राहायचं. चला, खूप खूप धन्यवाद म्हणजे बरं.
हो.